या बातमीचे प्रायोजक आहेत Patel Car Decor and Accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर शहरातील वाढत्या वाहतूक नियमभंगांना आळा बसावा आणि रस्ते अपघातांचे प्रमाण कमी व्हावे यासाठी सोलापूर शहर वाहतूक शाखेकडून किडवाई चौकात विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत बुलेटच्या कर्णकर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सरवर व विना वाहन परवाना वाहन चालवणाऱ्यावर तसेच अल्पवयीनांकडून वाहन चालवणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात आली. सोमवारपासून ही मोहीम सुरू असून शहरातील प्रमुख चौक, विजापूर रोड परिसर, मार्केट यार्ड परिसर, रेल्वे स्टेशन परिसर तसेच गर्दीच्या इतर भागात तपासणी पथके तैनात करून वाहनांची तपासणी करण्यात आली. या कारवाईत परवानाविना वाहन चालवणे, कागदपत्रे नसणे, मॉडिफाईड सायलेन्सर लावणे अशा शेकडो वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. विशेषतः बुलेट मोटरसायकलीवर लावण्यात येणाऱ्या कर्णकर्कश सायलेन्सरमुळे नागरिक त्रस्त होत असल्याने या वाहनांवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येत आहे. सोलापूर शहरातील वाहतूक शिस्त सुधारण्यासाठी पुढील काही दिवस ही विशेष मोहीम अधिक कडकपणे सुरू ठेवली जाणार असल्याची माहिती वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. नागरिकांनी नियमांचे पालन करून वाहतूक पोलिसांना सहकार्य करावे असेही आवाहन करण्यात आले आहे.